अकरा तारखेला माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी रेफरन्स म्हणून तहसीलदारांनी माझ्याकडे एक पत्र पाठवलं, ज्याच्यामध्ये उत्तर प्रदेशच्या अ, एका जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना पत्राद्वारे एका तक्रारदारांनी जी माहिती दिली होती त्यानुसार धारूर तालुक्यामध्ये वेठबिगार लोकांना वेठीस धरून त्यांना बळजबरीने त्यांच्याकडनं ऊसतोडीचे काम करून घेतल्याची तक्रार होती.
बोला ना त्याची किती रान किती आहे ते.
त्यासाठी मग मी तात्काळ नायब तहसीलदार आमचे पाळवदे साहेब आणि पोलिसांना इन्स्ट्रक्शन्स देऊन त्या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यासाठी पाठवलं. त्या ठिकाणी ते लेबर जे होते, वेठबिगार लोक त्या ठिकाणी आढळले. त्यांना आम्ही त्या ठिकाणी त्यांचे पंचनामा केला आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन माझ्या ऑफिसमध्ये मी त्यांना सर्वांना आणलं अकरा तारखेच्या संध्याकाळी आणि त्यांचे बयान घेतले. तर अ, बयानीमध्ये असंच गोष्ट निष्पन्न आली की ते लोकांना बळजबरीने वेठबिगार म्हणून त्यांच्याकडनं तीन ते साडेतीन महिने काम करून घेतले होते. अ, पाच नोव्हेंबर या तारखेला अ, ही मजूर लोक या ठिकाणी अ, खान कॉम्प्लेक्स जवळ अ, सुरुवातीला एक जमील नावाचा व्यक्ती होता. त्या व्यक्तीने त्यांना पेंटिंगचे कामं आणि मिस्त्रीचे कामं करण्याच्या हेतूने बोलवले होते. परंतु त्यांनी अ, त्यानंतर धारूर येथे आमला या ठिकाणी घेऊन गेले आणि ओम सोळंके अ, या व्यक्तीने त्यांना बळजबरीने आमला येथील शेतीमध्ये त्यांचे अ, बळजबरीने ऊसतोडीचे काम करून घेतले. अ, ते याची शहानिशा झाली, याची बयान घेतले मी आणि त्यामुळे मी त्यांना एक सर्टिफाय करून दिलं. अ, आम्ही काल त्यांना संध्याकाळी रिलीज लेटर देऊन आम्ही त्यांची इथून अ, सुटका करून त्यांना परतीने अ, जनसाहस नावाची एक एन जी ओ आहे, त्या एन जी ओच्या मार्फत आम्ही त्यांना उत्तर प्रदेशला परत पाठवलं.